दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नळ घेतल्यापासून पावसाळ्यात कंदीमध्ये पाणी येतं, त्याच्यानंतर पाणीच येत नाही.
बरं.
हे सर्व लोकांना पाणीच नाहीये.
आम्हाला फक्त पाणी द्या तुम्ही, आम्हाला निमून पाणी दिलं तर
दिवसाआड का होईना पण पाणी एक दिवस का होईना प्रेशरने पाणी असलं तर सगळ्यांचं होईल.
आम्ही कुठं जायचं हांडे कुंडी आणायला?
बरोबर आहे. नाही का? मतदान करायची तुमची इच्छा आहे का?
आमची इच्छा नाही.
कोणी तुमचं वाली उरलेलं नाही, तुम्हाला इच्छा नाही?
मत देणार नाही, कोणी देणार नाही.
सध्या सर्वत्र जोरदार लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. निवडणुका आल्या की लोकप्रतिनिधींना सामान्य जनता अगदी हवी हवीशी वाटू लागते. मात्र एकदा निवडणुका झाल्या, प्रतिनिधी निवडून आले की सामान्य जनतेचा प्रश्न ऐरणीवर येऊन ठेपतो. असाच काहीसा प्रकार देवळाली मतदारसंघातून उघडकीस आलाय. देवळाली मतदारसंघामध्ये नागरिकांना भीषण पाणी टंचाई, त्याचबरोबर अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. Nashik रोड देवळाली मतदारसंघ, पिंपळगाव खांब, कारवाडी, चिंचवाडी, जाधववाडी, दाडेगाव, भोरवस्ती येथे जनसामान्य जनतेच्या विनंतीला मान देऊन Nashik देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी पिंपळगाव खांब कारवाडी येथे भेट दिली असता त्यांनी या जनतेच्या त्रासाचा आढावा घेतलाय. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर जनसामान्य जनतेला पाणी नसल्याचं हृदयद्रावक सत्य यावेळी उघडकीस आलंय. कितीतरी दिवसांपासून येथे पाणी टंचाईची समस्या असून जनसामान्यांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे.
वेळेवर पाणी दिलं पाहिजे बुवा, असं पाण्याची आम्हाला आमची इकडं जास्त हे आहे ना. आणि जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा आम्हाला पाणी हजर पाहिजे होतं इथं, पण आम्हाला पाणी येतच नाही इथं.
आलं तरी एक टिपड पाणी देतं, आमच्याकडे निघून जातं.
आलं तरी तिकडचं टँकरवाला जरा येतो ना, तिकडे तिकडेच देतं,
आम्हाला तिकडे द्यायचंय, तिकडे द्यायचंय, तिकडे नळांची सुविधा असूनही पाणी तिथंच दिलं जातंय. आमच्याकडे नळांची सुविधा पण नाहीये आणि लाईटीची पण सुविधा नाहीये. आणि लाईट आहे तर प्रॉब्लेम देते आम्हाला, आमच्या वस्तू खराब होऊ राहिल्या घरामधल्या. आणि
फोन केला गेला आम्हाला पाणी हजर पाहिजे, कारण की आमची एवढी इथं परिस्थिती एवढी हे इथं बास कधी पाणी द्यायला
काय हरकत नाही, काय हरकत
आणि आले तरी ते तिकडच टँकरवाल्याला वळून घेता लोक.
पाहिजे ना आम्हाला
इकडे इथपर्यंत येऊनच देते नाही आमच्यापर्यंत. आम्ही 8-8, 15-15 दिवस सारखं कंटिन्यू फोन करतोय तरी येत नाही आमच्याकडे.
आता माझा 3 महिने झाला माझा ऍक्सिडेंट होईल, आता माझ्या लेकराला एवढं लांब लांब पाणी आणायला लागायचं.
नीलम धनाजी बरीच. आमच्या इथं पाण्याची सोय नाही. आम्ही काय करणार आहे? पाणी नाही आम्हाला. आमचे माणसं किती हे करणार आहे?
किती दिवस झाले पाणी येत नाही आहे?
आम्हाला 3 महिने झाले पाणी नाही.
बरं, म्हणजे पिण्याच्या पाण्यापासूनची शोकांतिका ही.
हो.
अच्छा, आणि टँकरचं पाणी वगैरे कसं येतं तुम्हाला?
टँकरचं पाणी आम्हाला एक एकच टिपट पाणी देतोय. आम्ही काय करणार आहे त्या पाण्यामध्ये?
ते रोज
ते रोज रोज येत नाही, ते 5-6 दिवसांनी पाणी येत आहे आम्हाला. मग काय करणार
या ठिकाणी या माध्यमातून एक लक्षात येत आहे की जी महत्वाची गरज आहे पाण्याची, तेच या लोकांना मिळत नाही. आपले कुटुंब इथे किती 200-250 कुटुंब आहे आपल्या इथे, बरोबर ना? 200-250 कुटुंबांना या ठिकाणी पाणी नाही. मग आता होळी, हॅपी होळी, होळीच्या हार्दिक शुभेच्छा हे सगळ्यांना देण्यात येत आहे. पण इथली जनता म्हणते आहे आम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा नको आहे, आम्हाला पाणी पाहिजे आहे, असं या जनतेचं म्हणणं आहे. बरोबर आहे?
भोर वस्तीमधून आहे ना शोभा भोर बोलते. आम्ही भरपूर वेळेस फोन केलेला आहे टँकरवाल्याला, पण तो येतच नाही. आला तरी एक टिपाटभर पाणी देतोय. एवढं मोठं कुटुंब आहे आमचं, तरी पाणी पुरत नाही. प्रत्येक वेळेस फोन केला तरी तो येतच नाही. आला तरी एक टिपाट पाणी देतो.
म्हणजे किती दिवस झाले तुम्हाला इथे पाणीच नाहीये?
15-20 दिवस झाले पाणी नाही. म्हणजे नळाची सुविधा नाहीच आहे. आम्ही पिंपळगाव खांबमधून पाणी आणतोय.
नळ घेतल्यापासून पावसाळ्यात कंदी मध्ये पाणी येतं, त्याच्यानंतर पाणीच येत नाही.
बरं,
हे सर्व लोकांना पाणीच नाहीये. आणि बिल 8-8 हजार रुपयाचे बिल दिले.
पाणी नसताना तुम्हाला 8-8, 10-10 हजार रुपये बिल येत आहे?
बिल देत. हा.
बरं.
जिजाबाई भीमा भोर.
बरं, आणि पाण्याची काय समस्या आपल्याला इथे?
पाणी कधी पहिलं याच 3 महिने झालं तसं आम्हाला पाणी नाही आलं. 3 महिन्यापासून टँकर आला तर काय एकच टिपाट घ्या ना अर्धच घ्या. त्या टिपाटामध्ये काय करायचं? आम्हाला दिलं तर यांना दिलं नाही, यांना दिलं तर यांना दिलं नाही, असं देतो. हा, आणि टँकर आला तर तो पुरत नाही, एक खेपा तर होत नाही.
अच्छा.
एक टिपाट घ्या, आंघोळी करावा का कपडे धुवावा का धुणं धुवावा का प्यावा, सांगा तुम्ही.
हा ताई, तुमचं राहण्याचं ठिकाण कोणतं?
पिंपळगाव आम्ही इथंच कारवाडी इथं राहतो आम्ही.
बरं, हा सांगा तुमची समस्या मांडा, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
समस्या आमची एकच आहे का पाणी आम्हाला येतच नाही. म्हणजे 3-4 महिन्यापासून तर बिलकुलच पाणी नाही. आम्ही इथून शेजारी बाजारी शेजारी इथं बोर आहे त्यांच्याकडनं पाणी घेतो, त्यांना आम्हाला 100 रुपये द्यावा लागत आहे. शेजारी जिथं कपडे धुवायला जातो त्यांना आम्हाला महिन्याला 100-500 रुपये द्यावा लागत आहे. पण ते बरोबर आहे त्यांचं पण, कारण त्यांना लाईट बिल वगैरे येतोय, त्याच्यामुळे आम्ही काय फुकट घेऊ शकत नाही. कपडे धुवायला गेलं तरी 500 रुपये महिना द्यावा लागतो. इथून शेजारून आंघोळीला वापरण्यासाठी पाणी घेतलं, जनावर आहे आमच्याकडे, त्यांना पाणी जर घेतलं तर त्यांना 500 रुपये महिना द्यायला लागतो. तुमचं परत नेणाराचं बिल हे वेगळंच, म्हणजे आम्ही करायचं काय मग?
बरं ताई, मग मला एक सांगा, मग इथे कोणी लोकप्रतिनिधी, कोणी आमदार, खासदार, कोणी नगरसेवक या समस्या
म्हणजे आम्ही साहेबांना फोन करतो तर ते पण बोलते टँकर पाठवतो टँकर. गायकवाड साहेबांना आम्ही बरेचदा फोन केला तर ते बोलते टँकर पाठवतो, पण टँकर पण येतो ना, तर त्याच्यावरून पण आम्हाला आज दिला तर उद्या नाही. आता आज पाणी ड्रम भरून घेतलं म्हणजे उद्या लागणारच नाही का? ते ड्रम संपतच नाही का?
बरोबर आहे.
पण ते म्हणजे तुम्हाला काल दिलं होतं, काल दिलं होतं म्हणजे तुम्ही आमच्या उपकार केले का काल दिलं तर?
बरोबर आहे.
पाण्याची समस्या ही रोजच पिण्याची गरज आहे पाणी.
बरोबर बरोबर. नाही
ते आज काल दिलं का ते बोलते तुम्हाला काल दिलं काल दिलं, आमच्या काय उपकार
दिवस तर पाणी नाही.
नक्की नक्कीच. आणि
नगरसेवक वगैरे कोणी आमच्याकडे आलेलं सुद्धा नाही बघायला का पाणी आलंय का येतंय का नाही, कोणीच आलेलं नाही.
जयराम सुखदेव शिरसाट.
बरं, हे पाणी कुठून आणलं तुम्ही आता येताना?
गावातून, महादेव मंदिरापासून.
महादेव मंदिरापासून इथपर्यंत तुम्ही अशी अरेंजमेंट करावी लागते तुम्हाला पाण्यासाठी? आणि हे रोज करावी लागते का तुम्हाला?
15 दिवसापासून.
अच्छा, 15 दिवसापासून तुम्हाला रोज असं पाणी आणावं लागतं. बरं बरं, काही नाही, काय हरकत नाही. अशा पद्धतीने पाण्यासाठी वनवन इथल्या नागरिकांना भटकावं लागत आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, अशा गाडीवर या लोकांना पाणी अशा पद्धतीने 2 कॅन बांधून घेऊन यावं लागत आहे. आणि आज होळी हा सण आहे. महिलांनी बघा कशा हंडे या ठिकाणी उलटे करून ठेवलेले आहेत. हे याचं चित्र आहे की या ठिकाणी पाण्याचा थेंबही नाही, यांना ही पाण्यासाठी अशी जद्दोजहद करावी लागत आहे. मग आता हा मतदारसंघ किंवा हा जो प्रभाग आहे हा खरंच सुजलम सुफलम आहे का, हे आता नगरपालिकेने, तिथल्या प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी ठरवायचे.
पिंपळगाव खांब जाधववाडी, गावापासून 1 ते 2 किलोमीटर असलेली कारवाडी. आज तुम्ही बघताय पाण्याचा प्रश्न किती गंभीर झालेला सगळीकडेच, आम्ही ते पण समजू शकतो, पण पाण्याशिवाय जगणं नाहीये. आणि आज आपल्याला आज पाणी नाही भेटलं तर आम्ही उद्या जगू का, विचार करा. आज तुम्ही बघताय प्यायला जर पाणी नसलं तर आम्ही जगायचं कसं? आणि दुसरी गोष्ट, नळाला पाणी सकाळी आमच्याकडे 3:30 पासून येतो.
आम्हाला नळाला पाणी पाहिजे म्हणा, नळाला. हा, नळ पाहिजे म्हणा आम्हाला.
आम्ही 2 वाजेपासून नळाजवळ येऊन बसतो 5 वाजेपर्यंत, तरी पाणी येत नाही. मग आम्ही काय करायचं? मळ्यातले कामं करायचे की पाणी भरायचं की डोक्यावर पाणी व्हायचं? मुलांना सकाळी सकाळी शाळेत जायचं का
बरं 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 ताई,
आम्ही
नाही?
ताई ताई 2 मिनिटं ताई, तुमचा रोष समजू शकतो.
एक एक दोन दोन टाइम आम्ही
या ठिकाणी कोणी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आले का तुम्हाला विचारायला?
कोणी नाही, नाही
कोणीच नाही.
कोणी?
कोणी नाही.
आलेच नाही.
ते फक्त मतं मागायला येतात.
हा, मत मागायला
मत मागायला
बरं, मग त्याच्यानंतर तुम्हाला काही उपाययोजना इथे झालेली
येतात. काहीच नाही, काहीच
काहीच नाही,
आहे का?
नाही.
गरीबाची नाही आणि कोणाचीच नाही.
रस्ते पण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कारण इकडं म्हणत्या मिलिटरीचा रस्ता आहे, त्याच्यामुळे आमची इकडं काहीच सोय नाही.
माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले. 10 वर्षामध्ये फक्त आमदार खासदार काय असतील ते फक्त मतं मागण्यासाठी इथपर्यंत येतात. तुमचा काय मतदान कार्ड काढायचं येतपर्यंत ते येतात, पण आजपर्यंत तुम्हाला लाईट आहे का, पाणी येते का, आजपर्यंत कोणीही प्रश्न केलेला नाही किंवा एकदा चक्कर सुद्धा मारलेला नाही की तुमचा परिस्थिती काय आहे म्हणून. ठीक आहे, पावसाळभर तुम्ही येऊ नका, येऊ नका, पण ज्यावेळेस कठीण परिस्थिती असते त्यावेळेस तुम्ही एक चक्कर मारायला पाहिजे की तुम्ही काय करताय म्हणून.
बरोबर, नाही नाही, हरकत नाही. या ठिकाणी आपण बघू शकता आज फार मोठे मोठे बिरुद लावले जातात, कुठे विकास कन्या, विकास पुरुष अशा पद्धतीचे बिरुद लावले जातात. जनसेवक कोणी आहे, कोणी जनतेचा करता धरता आहे, अशी फार मोठी बिरुदं लावली जातात.
आपल्याला नळाला पाणी पाहिजे.
पण आज ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता जनतेने सनसनीत चपराक यांच्या तोंडावर मारलेली आहे. पिण्यासाठी पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही, या ज्या मूलभूत गरजा या ठिकाणी आहेत आज नागरिकांच्या, त्या nashik देवळाली मतदारसंघामध्ये होताना दिसत नाहीये. ताई, मला एक सांगा, आता या पार्श्वभूमीवर तुम्ही मतदान जे आता येत आहे, मतदान करायची तुमची इच्छा आहे का?
मग
आमची इच्छा नाही.
कोणी तुमचं वाली उरलेलं नाहीये,
आम्ही कोणी देणार नाही.
आपले ज्याने सोय केली तर आपण
तुम्हाला इच्छा नाहीये?
मत देणार नाही, कोणी देणार नाही.
देऊ ना, का बरं?
ज्यांना आमची सोय केली ना त्याला मत
बरं,
आम्हाला रस्ता नाही,
देऊ आम्ही.
बरं, म्हणजे आता तुमची स्वतःची इच्छा आहे
लाईट नाही, पाणी नाही.
हा, करेल त्याला मत.
की जो जनतेसाठी काम करणार, जो जनतेसाठी आवाज उठवणार, त्यांची समस्येची पूर्तता करणार, त्याला आम्ही निवडून देणार.
हा हा
निवडून देणार.
हा
बरं, चला, काही हरकत नाही. तुमच्या जनता जनार्दनांची मतं फार महत्वाची असतात आणि ते जाणून घेणं फार गरजेचं असतं.
हा हा.
परत आम्हाला आता पाणी आलं नाही तर आम्ही तुम्हाला परत एकदा परत बोलवू.
यावेळी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी स्वतःच्या नावापुढे विकास कन्या, विकास पुरुष, जनसेवक अशी मोठमोठी बुरुंद लावणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या तोंडावर जनसामान्य जनतेच्या माध्यमातून सणसणीत टीका केली आहे.
आज या ठिकाणी पिंपळगाव खामच्या जवळ जे आहे चिंचवाडी, आज मी इथे दाखल झालेली आहे. मला महिलांचं या ठिकाणी बोलवणं होतं की ताई आमच्या इथे पाणी नाही आहे. तर आज होळीच्या पवित्र दिनी खूप मोठे बॅनर लागले असतील, हार्दिक शुभेच्छांचे अगदी लोकसेवक जे आपण म्हणतो लोकप्रतिनिधी, नगरसेवक यांच्या माध्यमातून, आमदार खासदारांच्या माध्यमातून अतिशय उत्तम असे शुभेच्छा यांचे फलक, बॅनरही आज या ठिकाणी लावण्यात आले असतील. पण सगळ्यात जो महत्त्वाचा विषय आहे पाण्याचा, तो या ठिकाणी महिलांना भेडसावत आहे. आज सणासुदीच्या तोंडावर या महिलांच्या घरामध्ये एक थेंबही पाणी नाही आहे आणि हे अतिशय मोठी शोकांतिका आहे की आज या मोठ्या संकटाला, या मोठ्या प्रश्नाला या महिलांना सामोरं जावं लागत आहे. तर आपण त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. आई, या तुम्ही, तुमचं नाव काय?
अलका अशोक सोनवणे.
बरं, आणि तुमचं आता इथलं सांगायचं, पाण्याची कशी परिस्थिती तुमची?
पाण्याची एकदम गंभीर परिस्थिती आहे. कधी सारप जरी पाणी आलं तरी ते वरच्या काही लोकांना पिण्याचंही पाणी नाही, काहीला वापरायचंही नाही, वापरायचं जाऊन द्या पण पिण्याचंही पाणी नाही.
काहींच्या नावाला चढत, काहींच्या नाही.
आमचे जे आपशे जावं ते तेही बंद झाले. मग आता करायचं काय बा आम्ही? मग टँकर आला तर टँकर बी एक माणसाला देतो, चार माणसाला नाही देत. तो काय करणार बिचारा, त्याचा काही दोष नाही, पाणी पुरत नाही सगळ्या लोकायला. तर एक टँकरवर काय आहे?
बरं, मग आता हे तुम्ही आज होळीचा सण आहे, तर तुम्ही घरात साजरा केला आहे का?
हो,
नाही.
पाणीच नाहीये तर तुम्ही पाणी.
नाही साजरा, पाणी नाही तर साजरा करू शकत नाही आम्ही.
अच्छा,
उद्याचा पण धुळीवंदनचा आम्ही करू शकत नाही.
बरं. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ही तुमची सगळ्यात मोठी समस्या आहे, कारण की पाणी हा जीवनाचा मूलभूत घटक आहे, तोच तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. तर या ठिकाणी कोणी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी कोणी तुम्हाला विचारायला आले का?
कोणी आम्हाला नगरसेवक सुद्धा विचारा येत नाही. काल खोटं बोलायचं, नगरसेवक सुद्धा आमच्या चौकशी नाही.
बरं
तुम्हाला पाणी किती वेळ येतं का येत नाही का, तुम्ही बिन पाण्याचे बसले हे काय विषय नाही इकडं.
बरं.
आम्ही मोर्चा घेऊन गेलो तरी ते येते नाही. किती वेळा मोर्चा घेऊन गेलो आम्ही आतापर्यंत, कोणीच आलं नाही आमच्यापर्यंत, कोणीच नाही, कोणीच नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी कोणी आलेलं नाहीये इथे. ठीक आहे. आज या ठिकाणी आपण बघू शकता की nashik देवळाली मतदारसंघातली ही हृदयविदारक अतिशय चित्र आहे की ऐन सणासुदीच्या तोंडावर ह्या लोकांना एक थेंब पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाहीये. मग जर या परिस्थितीमध्ये जर मोठे मोठे बिरुद आपण लावतो आहे, विकास कन्या, विकास पुरुष, जनसेवक, ते कोणत्या माध्यमातून लावण्यात येतात हे आता जनताच त्यांच्या रोषयुक्त प्रश्नांमधून आपल्यासमोर मांडत आहे. जाधववाडी जी पिंपळगाव खांब, कारवाडी आणि चिंचवाडीच्या जवळ आहे, तिथेही पाण्याची हीच समस्या आहे. आज जाधववाडीच्या महिला आपल्यासोबत आहे. या ठिकाणी होळी या सण साजरा होतो आहे, त्याच्या शुभेच्छा फार मोठ्या माध्यमातून दिल्या जात आहे. अगदी लोकप्रतिनिधी, नगरसेवक, खासदार, आमदारांचे बॅनर लागलेले आहे, पण जी खरी शोकांतिका आहे की आज या मोठ्या सणाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पाणी नाहीये आणि ते पाणी ज्या लोकांनी द्यायला पाहिजे, ज्या जनतेच्या गरजा आहेत त्या लोकांनी ते पुरवायला पाहिजे, ते लोक आज एका शब्दाने यांना इथे विचारलेले आलेले नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि मग हा सण जो आलेला आहे तोंडावर, तो कोणत्या माध्यमातून साजरा करायचा हा या जनतेसमोर पडलेला यक्ष प्रश्न आहे. आणि मग आता जनता त्यांच्या माध्यमातून विचारते आहे की जे मोठे मोठे बिरुद लावले जातात, विकास कन्या, विकास पुरुष, जनसेवक, युगपुरुष, हे कोणत्या माध्यमातून लावण्यात येतात हे आता जनता विचारते आहे. आई, तुम्हाला तुमचं नाव काय?
सीताबाई जाधव.
सीताबाई जाधव. तुम्ही राहणारे जाधववाडीचेच आहे. इथे पाण्याची काय समस्या आहे, तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
आम्हाला पाण्याचा लगेच पत्ता नाही. आम्हाला आहे ना दिवसाआड बी नाही, 4 दिवसांना येत नाही.
पाणीच पाणी येत नाही.
दिवाळीपासून पाणीच नाही.
बरं, म्हणजे तुम्हाला आता सपोज एखादा काही असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे पाण्याची सोय नाही. आपल्या गरोदर महिलांना 8-8 10-10 मैल जाऊन पाणी भरावं लागतं. ही सगळ्यात मोठे इथला यक्ष प्रश्न आहे.
ते पण नदीचं पाणी वापरतो, नदीचं पाणी स्वच्छ नाही.
पाणी दूषित आहे ना, ते पाणी
ते प्यायचं कसं काय?
प्यायचं पाणी नाही, दूषित पाणी येते.
वापरण्यासारखंच नाही.
आणि विहिरीला आता पाणीच नाही एवढं.
आम्हाला फक्त पाणी द्या तुम्ही. आम्हाला नियमन पाणी दिलं तर
दिवसाआड का होईना पण पाणी एक दिवस का होईना प्रेशरने पाणी असलं तर सगळ्यांचं होईल.
आम्ही कुठं जायचं हांडे कुंडी आणायला?
बरोबर आहे, नाही काय हरकत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आई, तुमचं वय वर्ष काय आहे?
माझं आता 80ला 2 वर्ष फक्त.
बरं, म्हणजे आईंचा आज 78 वयवर्ष आहे आणि आईंचा आता हा प्रश्न आहे की अशा वयामध्ये आम्ही जर पाण्याची सोय नसेल तर ह्या वयामध्ये आता आम्ही पाणी घ्यायला लांब जायचं कुठे, हा आईंनी आईंच्या माध्यमातून विचारलेला प्रश्न आहे. नक्कीच आई, आपण या प्रश्नाची पूर्तता करणार आहोत. जाधववाडी, नंतर तुमची चिंचवाडी, कारवाडी, इथे सगळीकडे जाऊन आलेली मी, आणि हाच सेम प्रश्न आहे की तिथे पाणीच नाहीये.
आम्हाला नियमानं तुम्ही दिवसाआड जर दिलं ना, 2 तास पाणी दिलं तर आम्हाला
भरपूर जर पाणी दिलं ना.
आज या ठिकाणी nashik देवळाली मतदारसंघ दाढेगाव या ठिकाणी दाखल झालेली आहे. जसं मी बाकीच्या ठिकाणी पिंपळगाव खांब, कारवाडी, त्यानंतर चिंचवाडी इथे जे हृदयविदारक चित्र बघून आले की तिथे पाणी नाही, तशाच पद्धतीने दाढेगाव शहरामध्ये मी आता आहे. दाढेगाव शहरामध्ये भोर वस्तीवर आहे. भोर वस्तीवरही तीच अवस्था आहे. या ठिकाणी इथेही पाणी नाही आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे. आता या ठिकाणी आपण महिलांच्या पद्धतीने त्यांच्या स्वतःच्या प्रतिक्रिया आपण इथे जाणून घेणार आहोत. आई, इथे किती दिवस पाणी येतं किंवा पाणी आलेलंच नाहीये का?
पाणीच नाही,
पाणी येतच नाही. काही नळ याची उपाययोजना वगैरे काहीच करून दिलेली नाही तुम्हाला? काहीच नाही. आणि जे पाणी येतं ते कशाने येतं?
आम्ही
टँकर बोलवतो,
टँकर बोलावं लागतो आम्हाला, फोन करायला लागतो. आम्ही 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस आम्ही फोन करतो, पण टँकरवाला काही लगेच फोन केला.
आम्ही जनावरांना गाडीवर पाणी आणतोय.
अच्छा, मग आता बरोबर, म्हणजे आता होळीसारखा सण आहे आज आणि होळीसारख्या सणाच्या माध्यमातून आज या ठिकाणी असं दिसतंय की एका ठिकाणी हार्दिक शुभेच्छांचे बॅनर लावण्यात येत आहे, मोठे मोठे ॲडव्हर्टाइजमेंट करण्यात येत आहेत लोकप्रतिनिधी, नगरसेवक यांच्या माध्यमातून. पण जे जनतेचा रोष आहे की या ठिकाणी पाणी जी सगळ्यात मूलभूत गरज आहे तीच या ठिकाणी जनतेला मिळालेले दिसत नाहीये आणि हा आक्रोश आज त्यांनी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांसमोर व्यतीत केलेला आहे. आज Nashik देवळाली मतदारसंघ दाडेगाव या ठिकाणी आलेली आहे मी, भोर वस्तीवर आहे. आपण बघू शकता इथं पाण्याचं टँकर आहे, म्हणजे कॅन आहे पाण्याची इथे मोठी, पण त्याच्यामध्ये अद्ययावत पाणी भरलेलं नाहीये. आता हे लोक हेच सांगतायत की याच्यामध्ये थेंबभर सुद्धा पाणी नाही. या ठिकाणी बघू शकता आज होळीसारखा सण आहे आणि इथे या ठिकाणी नागरिकांना पाणी उपलब्ध नाही आणि तीच ओरड आता सध्या नागरिकांची आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकता की होळी यासारख्या मोठा सण आहे जो पवित्र सण मानला जातो आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी पाण्याची सगळ्यात मोठी कमतरता जी गरज आहे आज या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, मोठे मोठे नगरसेवकांच्या माध्यमातून मोठे मोठे बॅनर लागत आहेत, होळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जात आहेत, एकीकडे आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. मात्र जनतेतून असा रोष निर्माण झालेला आहे की होळीसारख्या सणाच्या निमित्ताने आमच्याकडे जर पाणीच नाही तर शुभेच्छा द्यायच्या कशा काय? आणि ह्याच माध्यमातून आज जनतेचा रोष या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि नक्कीच मी महिलांना शब्द देते आहे की जर या ठिकाणी पाणी मी आणूनच राहणार आणि ते पण तुमचंच माध्यम असणार, तुमचा आवाज असणार, हे माझ्यासाठी फार गरजेचं आहे. आज या ठिकाणी Nashik देवळाली मतदारसंघ पिंपळगाव खामच्या जवळ कारवाडी म्हणून या ठिकाणी मी दाखल झालेली आहे. पाण्याची एक सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणी आहे. आज आपण बघू शकता होळीसारखा पवित्र सण आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या राजकीय लोकांच्या, लोकप्रतिनिधींच्या, नगरसेवकांच्या हार्दिक शुभेच्छा बॅनर या ठिकाणी झळकावले जात आहेत. परंतु शोकांतिका फार वेगळी आहे. यक्ष पाण्याचा प्रश्न या ठिकाणी महिलांना सतावतो आहे. ग्रामीण भागातील महिला आहे आणि यांना गाव खेड्याची कामं करून, शेतातील कामं करूनही यांना पाण्याची तरतूद करावी लागते. तर यासारखा मोठा यक्ष प्रश्न आज होळीसारख्या सणावर जिथे खूप मोठ्या पद्धतीने साजरी करण्यात आज लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून येणार आहे, पण या ठिकाणी जनतेचा रोष असा आहे की त्यांना इथे पाणी नाहीये. तर ह्या ठिकाणी आपण बघू शकतात की त्यांच्या हंडे रिकामे आहेत. काहीतरी एक वेळी पाणी असं सोडलं जातं जे की 5 घरांनाही पुरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. गेले कित्येक दिवस या ठिकाणी टँकर सुद्धा पाणी देण्यासाठी आलेला नाही. तर या पार्श्वभूमीवर आता होळीचा सण साजरा कसा करायचा आणि हार्दिक शुभेच्छा द्यायच्या कशा काय?
यावेळी Nashik देवळाली मतदारसंघाने सणासुदीच्या पार्श्वभूमीवर जनसामान्य जनतेसाठी पाणी उपलब्ध करून दिले नाही तर कोणत्याही दबाव तंत्रांना भीक न घालता महिला स्वतः अग्रेसर भूमिका घेऊन हंडा मोर्चा आंदोलन करणार असा इशारा देखील यावेळी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी दिलाय. यामुळे आता तरी लोकप्रतिनिधी जागृत होऊन जनसामान्यांकडे लक्ष देणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Pallavi Bhavsar, Daksh news, Deolali camp, Nashik.